नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी भागवत उत्तम धांडे, राहणार खांबालिंबा, तालुका शिरूर कासार, जिल्हा बीड येथील शेतकरी आहे. मी गेली चार वर्षे झालं प्रगतशील शेतकरी श्री शिवहरा केदार यांच्या मार्गदर्शनाखाली शेती करीत आहे आणि विना नांगरणी पद्धतीने एस आर टी पद्धतीची शेती करीत आहे आणि मी आनंदी आहे. हे पहा, ही अशा प्रकारे तूर आहे, याच्यामध्ये प्रचंड असं गवत आहे आणि आता थोडी पावसाने उघड दिलेली, पण काय हरकत नाही, पाऊस येईन आणि पाऊस आल्यानंतर मी एक तणनाशक मारणार आणि तणनाशक मारल्यानंतर हे सर्व गवत जळून जाणार आणि माझं पीक एकदम चांगलं येणार आणि चांगलं येतं असा माझा चार वर्षाचा अनुभव आहे. तर याचं कारण असं आहे की अशी शेती केल्यानंतर जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो आणि सेंद्रिय कर्ब वाढल्यामुळे आपलं पीक ही जोमात येतं आणि जमिनी सुपीक होते. तर अशा प्रकारे मी बारा एकरवर गेले चार वर्षापासनं प्रगतशील शेतकरी शिवहरा केदार यांच्या मार्गदर्शनाखाली शेती करीत आहे. तर अशा प्रकारे आता खूप गवत आहे, परंतु आता थोडा पाऊस आला की फवारणी करून मी गवत मारणार आणि सुंदर अशा प्रकारचं पीक येणार.